नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. 31 डिसेंबर अगदी 2 दिवसावर आलेला आहे, तर ते सेलिब्रेट करण्यासाठी आज आपण मस्तपैकी pavbhajiचा बेत करणार आहोत. तेही अगदी साध्या सोप्या घरगुती पद्धतीने, जास्तीचा पसारा न मांडता एकाच भांड्यात म्हणजेच कुकरमध्येच अगदी 20 मिनिटात बनवून तयार होईल. बनवणार तर घरगुती पद्धतीनेच, पण चव मात्र अगदी स्ट्रीटवरती मिळते तशीच pavbhajiची चव मिळणार आहे. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी pavbhaji 7 ते 8 लोकांसाठी बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक छोटा बीट त्याच्यावरची साल काढून कापून घेतलाय. अर्धा किलो वाटाणे सोलून घेतलेले आहेत. पाव किलो फ्लावर स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे. 4 मीडियम साईजचे बटाटे त्याच्यावरची साल काढून बारीक मीडियम काप करून धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण डायरेक्ट फोडणी कुकरमध्येच देणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये मी 3 चमचे तेल घेतले आणि थोडंसं बटर घेतले. बटर थोडंसं मेल्ट झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे छान फुललं की त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. 4 मोठे कांदे बारीक चॉप करून घेतलेत. इथे आपल्याला कांदा जास्त वेळ शिजवत बसायचा नाही. हलकासा गुलाबी रंग आला की त्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी टाकायची. pavbhajiमध्ये कसुरी मेथी आवर्जून टाका, खूप टेस्टी pavbhaji लागते. आता ह्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट 2 चमचे टाकून घ्यायची. 4 मोठी शिमला मिरची बारीक कापून घेतली, तीही ह्या मसाल्यासोबतच भाजून घ्यायचे. पहिल्यांदा शिमला मिरची अशी ही कांद्याबरोबर परतून घेतली की शिमला मिरचीचा जो उग्र वास असतो तो येत नाही, त्यामुळे शिमला मिरची अशी कांद्याबरोबर भाजून घ्या. शिमला मिरची थोडीशी सॉफ्ट झाली की त्यामध्ये लगेच टोमॅटो टाकायचा आहे. इथे मी लाल टोमॅटो 4 मोठे कापून घेतलेत. टोमॅटो मऊ होण्यासाठी इथे मी 1.5 चमचा मीठ टाकले. मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचे. आता ह्यामध्ये लगेच 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. ही तिखटाला कमी आहे, कलरसाठी टाकलेली आहे. 1 चमचा धने पावडर, 2 चमचे pavbhaji masala हे टाकून छान एक वेळेस मिक्स करून परतून घ्यायचंय. आता ह्यामध्ये ह्या ज्या भाज्या आपण कापून धुवून ठेवल्या होत्या त्या सगळ्या एकत्रित टाकून मिक्स करून घ्यायच्या आहे. ह्या भाज्या मात्र 2 ते 3 मिनिटं अशाच परतून घ्यायच्या आहे लो मीडियम गॅसवरती. पहा, मिक्स करत करत भाज्याचा कलर बघू शकता, बीटमुळे कलर आलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून आणखीन परतून घ्यायचंय. भाज्या थोड्याशा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. वरून 1 चमचा गरम मसाला पावडर टाकलेली आहे. आणखीन एक वेळ छान परतून घ्यायचंय. तर पहा, 2 ते 3 मिनिटं अशा भाज्या परतून घेतल्याने pavbhajiला चव तर फारच छान येते, पण कलरही बघू शकता आत्ताच किती छान दिसत आहे. pavbhaji करतानाही प्रोसेस करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. असं मसाल्यासोबत भाज्या न परतता जर लगेच तुम्ही पाणी टाकलं तर pavbhajiला जशी टेस्ट यायला पाहिजे तशी येणार नाही.
इथे मी 1 तांब्या गरम पाणी टाकलेलं आहे. आता pavbhaji आपल्याला घट्ट किंवा पातळ किती ठेवायची हे आत्ताच ठरवायचं नाही, कारण पाणी जर जास्त टाकलं तर ते बाहेर शिट्टीच्या मार्फत येणारच आहे. त्यामुळे पाणी टाकतानाच भाज्या बुडतील इतपत टाकायचं आहे. तर पहा, एवढं पाणी पुरेसं आहे. आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची आणि मग झाकण लावून लो टू मीडियम गॅसवरती 4 शिट्ट्या द्यायच्या आहेत. नसेल तसं कळत तर लो टू मीडियम गॅसवरती शिट्ट्या न देता फक्त 15 मिनटं झाकण लावून शिजून घ्यायचंय. फक्त काय करायचं, शिट्ट्या द्यायच्या नाही. 15 मिनटं झालेले आहेत, गॅस बंद केलेला आहे आणि कुकर थंड झाल्यावरती झाकण काढायचंय. तर पहा, मस्त आपली pavbhaji शिजलेली आहे. कलरही बघू शकता किती सुरेख आलेला आहे. पाणीही बघू शकता एकदम बरोबर झालेलं आहे. आता ह्याला आपण स्मॅश करून घेऊया. इथे मी रवीने स्मॅश करून घेणार आहे. जर तुमच्याकडे स्मॅशर असेल तर अतिउत्तम. रवीनेही छान स्मॅश होतं, एकदम झटपट होतं. गरम गरम असल्यामुळे जास्तीचा वेळ लागत नाही, लगेच होतं. तर पहा, मस्त छान स्मॅश करून झालेला आहे. आपल्याला हवी तशी pavbhaji स्मॅश करू शकतो, एकदम फाईन बारीक किंवा थोडीशी खाताना अशी जाडसर असावी असं वाटतं तशीही आवडते काही काहींना. आपल्या चॉईसनुसार घट्ट, पातळ, दाटसर जशी हवी तशी ठेवू शकतो. आता ह्या pavbhajiला मी थोडासा तडका देणार आहे. त्यासाठी इथे मी तडका द्यायचा भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं बटर आणि थोडंसं तेल टाकून, तेलाऐवजी नुसतं बटरही टाकलं तरी चालेल. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा pavbhaji masala, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून परतून घ्यायचं आहे आणि लगेच हा तडका pavbhajiमध्ये टाकून मिक्स करून घ्यायचा आहे. नाही तडका दिला तरीही pavbhaji एकदम बेस्टच लागणार आहे. पण आपण सेलिब्रेट करतोय म्हटल्यावर त्या pavbhajiला आपल्याला स्ट्रीटवरती मिळते तशीच चव आणायची असेल तर मस्त चमचमीत मसालेदार भरभरून बटर टाकलेली pavbhaji खायची असेल तर एक दिवस एन्जॉय करायला काय हरकत आहे. तडका पॅन धुवून थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून एक वेळेस गॅसवरती ठेवून एक 5 मिनटं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर पहा, आता 5 मिनिटांनी बघू शकता pavbhajiला काय छान टेक्स्चर आलेला आहे. pavbhajiचा कलरही बघू शकता काय मस्त आलेला आहे. अगदी street style pavbhaji झालेली आहे, बघू शकता चवीलाही अप्रतिम झालेली आहे. आता ज्यांना कोणाला लिंबू टाकून खायला आवडत असेल वरून टाकून खाऊ शकतो. pavbhajiसोबत खाण्यासाठी मसाला पावही बनवणार आहोत. थोडंसं बटर, थोडंसं तेल, थोडंसं pavbhaji masala, थोडंसं लाल तिखट, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्यायचंय आणि पाव त्यामध्ये मस्त दाबून भाजून घ्यायचे. तर पहा, मस्त आपला मसाला पावही तयार आहे. तर इथे आपली अगदी स्ट्रीटवर मिळते त्याच चवीची तसंच टेक्स्चर असलेली pavbhaji आपली तयार आहे. त्यासोबत कांदाही तयार आहे, मसाला पावही.
वरून भरभरून बटर टाकून मस्तपैकी एन्जॉय करू शकता. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर एक लाईक मात्र अवश्य करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.